नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik poultry farm. तर मित्रांनो, आता आपला पक्षी 35 दिवसाचा झाला आहे आणि आपण ह्या बॅचला संपूर्ण मादीच टाकलेली आहे मित्रांनो. तर आपली 600पैकी 100 मादी विकली गेलेली आहे आणि 25 ते 30 मॉर्टॅलिटी झाली आणि जवळजवळ 450 ते 475 पक्षी शिल्लक आहे. आणि आपण चालू केलं आता द्यायला. जर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. पक्षी अंड्यासाठी एकदम खास आहे मित्रांनो आणि मांसासाठी सुद्धा, म्हणजे दुहेरी उपयोग होतो. आता 35 दिवसात झाला आहे. वजन त्यांचं 400-450 ग्रॅमच्या आसपास आहे. एखादा 500 ग्रॅम, पण 450-400 ग्रॅमच्या आसपास वजन आहे त्यांचं. 300 ते 400 धरून चला मित्रांनो. आणि हा अंडे जवळजवळ वार्षिक 210 ते 240 अंड्याच्या आसपास अंडे देतो आणि मांसासाठी एकदम खास आहे. तर कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर कॉन्टॅक्ट करा. आणि आपण कुठे डिलिव्हरी पोहोच देत नाही मित्रांनो. ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी फार्मवर येऊन घेऊन जावा. तर चला मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik poultry farm या यूट्यूब चॅनलला, फेसबुक पेजला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.